आज दिनांक 10 ऑगस्ट, म्हणजे ज्या दिवशी राजेश भाऊ श्रीखंडे यांचा विवाह झाला 18 वर्षा अगोदर, आणि त्या 18 वर्षापर्यंत त्यांनी वाढदिवस, लग्नाचे वाढदिवस मनवले असं नाही मनवले असं, परंतु जेव्हा आम्हाला कल्पना आली आज, आणि म्हणून आज आम्ही या छोट्याखानी एक त्यांच्या लग्नाचा वाढदिवस म्हणून आपण इथे छोट्याखानी साजरा करत आहोत. भाऊ सॉरी, सॉरी. राजेश भाऊ श्रीखंडे यांनी स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे नागपूर जिल्ह्याचे नेते, कळमेश्वर पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय दिलीप भाऊ धोटे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी इथे येऊन आपलं स्थान ग्रहण करावं. त्याचप्रमाणे महासागर या दैनिक पेपरचे जिल्हा प्रतिनिधी युवराजजी मेश्राम त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा इथे येऊन आपलं स्थान ग्रहण करावं. त्याचप्रमाणे विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे नागपूर जिल्ह्याचे संघटक आदरणीय नामदेवरावजी धोटे साहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं.
झालं बाबा, झालं.
नाही, नाही सर.
थोडं लाल करून हो, हो.
ते लाल करून. इकडे काय अण्णा बाबा आमचा.
काढतो ना.
विदर्भ राज्य आंदोलन समिती शेतकरी नेते संजय भाऊ चौधरी हे प्रास्ताविक करणार आहेत. तत्पूर्वी राजेश भाऊ श्रीखंडे यांचा लग्नाचा आज वाढदिवस आणि म्हणून आपण सर्व मिळून त्यांना गुच्छा देऊन त्यांचं स्वागत करू. या सर्वजण फोटो काढून घ्या. हो. असे असे होतं म्हणजे आला पाहिजे.
एक गोल व्हिडिओ दिला आणि दुरून फोटो घ्या. उभा मागं.
आलं पुरं.
भावी नगराध्यक्ष. राजेश भाऊ श्रीखंडे यांचा हा लग्नाचा 18वा वाढदिवस. आजच्या या प्रसंगी संजय भाऊ चौधरी हे प्रास्ताविक करतील असे त्यांना विनंती.
आज राजेश भाऊ श्रीखंडे, सामाजिक कार्यकर्ते, त्यांचा लग्नाचा 18वा वाढदिवस आणि इथे जमलेले सर्व संघटनेचे पदाधिकारी, राजकीय विविध पक्षाचे राजकीय पदाधिकारी, विविध पक्षाचे राजकीय कार्यकर्ते, इथे सगळे आपण इथे सगळे जमलो आणि आपल्या राजेश भाऊचा आज होणाऱ्या विधानसभा पूर्वी, निवडणुकी आधी आपण इथे त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. आणि आज आमच्या सकाळी असे कल्पना आली की राजेश भाऊचा वाढदिवस आहे, पण दुपारी आमचे विदर्भ राज्य आंदोलन समितीचं नागपूर येथे एक विधानसभेवर झेंडा फडकवण्याचा एक आंदोलन होतं. आम्ही सर्वजण तिथे जाऊन विधानसभेवर झेंडा फडकवला आणि राजेश भाऊच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त इथे आपण सर्व जमलो. राजेश भाऊचा असा एक विषय म्हणजे सध्या आता विधानसभेमध्ये जे चर्चा सुरू आहे आणि लोकशाहीर कलाकार परिषदेचे ते विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे तालुका अध्यक्ष आहे आणि आताच त्यांनी एक लोककलावंताचा फार असा मोठा मेळावा घेतला आणि इथे सर्व उपस्थित मान्य भारतीय जनता पार्टीचे नागपूर जिल्ह्याचे नेते दिलीप भाऊ, तसेच स्टार महाराष्ट्र विदर्भ चीफ ब्युरोचे उपसंपादकपदी महाराष्ट्र राज्य, तसेच विदर्भ शाहीर कलाकार परिषद संघटक जिल्हा, तसेच भाजप कार्यकर्ते, इकडे जिथे आपण बसलो असे रंगोली इंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर अरुणभाऊ वहाने व विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे जिल्हा सरचिटणीस तसेच आमच्या विदर्भ राज्य आंदोलन समितीचे तालुका अध्यक्ष महेंद्रभाऊ सातपुते, तसेच अनुसूचित जाती व जमाती मोर्चा आमच्या विदर्भ शेतकरी गटाचे जीवनभाऊ बागडे, तसेच सर्व इथे उपस्थित सर्व मान्यवर, लग्नाचा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढील संचलनासाठी मी अरुण भाऊ यांना विनंती.
विदर्भ राज्य पार्टी, विदर्भ राज्य आंदोलनाचे अनेक सामाजिक कार्यामध्ये, अनेक आंदोलनामध्ये, ते मग थोर पुरुषांची जयंती असो, थोर पुरुषांची पुण्यतिथी असो, धार्मिक कार्यक्रम असो की सांस्कृतिक कार्यक्रम असो, कॉलेजमध्ये असताना सुद्धा त्यांनी अनेक आंदोलन केले आणि म्हणून या व्यक्तीला आपल्याला विधानसभेमध्ये पाठवण्याची गरज आहे असं त्यांचं म्हणणं होतं. बहुत बहुत धन्यवाद संजय भाऊ. त्यानंतर महेंद्रजी सातपुते यांना विनंती करतो, त्यांनी सुद्धा आजच्या प्रसंगी शुभेच्छा व्यक्त कराव्या.
रंगोली एंटरप्राइजेस ब्राह्मणी या ठिकाणी
या लोटे साहेब, या जी.
श्रीखंडे साहेब, राजेश भाऊ श्रीखंडे यांच्या 18व्या विवाह वाढदिवसा छोटेखानी कार्यक्रमाचं एक स्वागत समारंभाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
नमस्कार.
आणि आजच्या या प्रसंगी आजच्या या छोटेखानी बैठकीचे ते त्याचप्रमाणे आपल्या लेखणीतून सामाजिक प्रश्न समस्या सोडवण्याचं जे अहोरात्र काम करतात, असे दैनिक महासागरचे कळमेश्वर प्रतिनिधी सन्माननीय युवराज भाऊ मेश्रामजी.